मी असं गटर काढायचो, लोकांची माती उचलायचो.
बर.
आणि मग अठ्ठ्याऐंशीला आमच्या एक मामानी मला एक कालवाट दिलं.
हां हां मामान दिलेली होती.
मामाने दिलं.
बर.
मग त्याला एक जोडीला कालवाट घेतला, असे दोन झाली.
बर.
दोन एकर रान होतं, म जमीन होती वडिलाची.
हां हां हां
दोघा भावाला एक एक एकर.
हम्म, हम्म.
आता पंचवीस एकर शेती केली, बंगला बांधला, सव्वाशे गाय आहेत, सत्तर पंच्याहत्तर कालवड आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
आज काय भांडवलाची अडचण यायची.
बर.
दुसरे डेअरीवाले माझ्यापेक्षा जास्त पैसेवाले होते.
बर.
एक एक कालवाटाचं बंद करावं, पण मी त्याच्यावर मात करत करत सावरत सावरत आलो जाग्याला.
हां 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 हम्म, हम्म, हम्म.
काय सगळं भांडवल वगैरे सगळं घरचं झालं, शेती झाली, विहिरी, पाईपलाईनी, बंगला, गाड्या आहेत दोन, पिकाप आहेत चार.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म. बर. म्हणजे दुसरा साईड बिझनेस वगैरे काहीच नाही?
हा, नाही नाही, ट्रॅक्टर इथं तीन. एवढ्या सव्वाशे मध्ये एक पंचवीस गाय सारख्या आटलेल्या राहतील.
अं, म्हणजे शंभर रेग्युलर आहे.
श- शंभर एक गाय सारखी चालू असते दुधाची.
कलेक्शन जर विचार करायला गेलं तर कलेक्शन किती असतं त्याला?
कलेक्शन एवढ्या गायांचं राहतं की पंधराशे, सोळाशे, चौदाशे Daily daily.
डेलीचं? तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेश गावकर, तुम्ही पाहता तुमचं लाडका आणि मराठमोळं यूट्यूब चॅनल मी युवा उद्योजक या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, सध्याला आपण पाहतोय की दुग्ध व्यवसाय सध्याला खूपच प्रच प्रचलित हो होत चाललाय. अशाच एका यशोगाथा या कार्यक्रमामध्ये सध्याला आपण अं, मी आलोय अं, इंदापूर तालुक्यातील सरा सराफवाडी या ठिकाणी बाळासाहेब का काळे यांच्या फार्मवरती. अं, त्यांची सुरुवात जरी अतिशय खडतर प्रवासामध्ये सुरुवात सुरुवात त्यांची झालेली आहे. त्यांची यशोगाथा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जा- जाणून घेणार आहोत. सध्याला मित्रांनो त्यांची सुरुवात दोन गायीपासून झाली होती. आज जर पाहायला गेलं तर सव्वाशे गायी त्यांच्या गोट्यावरती आणि पंच्याहत्तर कालवडी अं, अं, आहेत. आणि त्यांची सुरुवात अतिशय म्हणजे दोन अं, दोन एकर जमिनीपासून झालेली आहे. तर त्यांची यशोकथा आपण संपूर्ण व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, कसल्याही प्रकारचा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत अं, बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा मात्र विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून अगदी सहजपणे तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग कसल्याही प्रकारचा वेळ नाही घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, सर्वप्रथम मी युवा उद्योजक या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, सगळ्यात पहिलं परिचयामध्ये तुमचं नाव नाव आणि या फार्माचा पत्ता सांगा.
बाळा सुकाळे, पोस्ट सराफवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बर. बर. हम्म, हम्म, हम्म. ही व्य- व्यवसाय सुरुवात म्हणजे क- कशी आणि कुणाची कल्पना होती व्यवसाय?
काय नाही, मी माझ्या स्वतःच्याच मनाने केलं. मी त्र्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशीला ऊसतोड केली.
बर.
त्याच्यानंतर अं, माझं त्र्याऐंशीला लग्न झालं आणि अठ्ठ्याऐंशी पर्यंत मी असं गटर काढायचो, लोकांची माती उचलायचो.
हां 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 बर.
आणि मग अठ्ठ्याऐंशीला आमच्या एक मामानी मला एक कालवाट दिलं.
हां हां मामान दिलेली होती.
मामाने दिलं.
बर.
मग त्याला एक जोडीला कालवाट घेतला, असे दोन झाली.
बर.
दोन पासन पुन्हा ज्याला नव्वदला अं, पाच केली त्याची मी.
हा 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 हा
आणि अं, निर्वांगीला दूध घालायचो इथनं जाऊन पहाटे चारला.
हा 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 बर.
त्यावेळेस शिवामृतला दूध जात होतं.
हा हा हा
आणि मग तिथून पुढं मी ब्याण्णवला डेअरी काढली स्वतःची.
बर.
आणि ब्याण्णव पासून मग पुन्हा त्याला वाढवत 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 सुरुवात केली. दोन एकर रान होतं, म जमीन होती वडिलाची, दोघा भाऊ एक एक एकर.
हा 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 हम्म, हम्म.
आता पंचवीस एकर शेती केली, बंगला बांधला, सव्वाशे गाय आहेत, सत्तर पंच्याहत्तर कालवड आहेत, म्हशी आहेत चार.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म. म्हणजे ना अं, सुरुवात कशी झाली होती म्हणजे की अं, त- तुम्ही आता ज्या ज्यावेळेस सुरुवात केली होती अं, दोन गाई दोन कालवडीपासून सुरुवात केली होती.
हो.
दोन कालव कालवडीपासून नेमकं म्हणजे असं कसं वाढवत गेलं सध्याला आपल्या गोट्यावरती किती किती गाय आहेत?
मी नंतर तीन कालवडी घेतल्या, दोन कालवडीचे पाच केल्या.
बर. बर.
आणि तिथून पुढं मग मला कालवडीचंच उत्पन्न भरपूर झालं.
हा हा म्हणजे ती तीन कालवडी घेण्यासाठी भांडवल म्हणजे अं, कुठून आणलं होतं, म्हणजे कसं केलं होतं ऍडजस्ट तुम्ही?
त्या गा- मंडळीचं काय सोनं होतं ते मोडून टाकलं.
बर. बर बर.
अशा हिशोबाने
हा हा हा.
केलं सगळं.
बर.
दोन तोळं सोनं होतं ते त्या टायमाला काय तीनशे चारशे रुपये दर होता, ते मोडून टाकलं आणि ज- गायांच्या किमती बी तयार होत त्यावेळेस ना.
बर. हम्म, हम्म. म्हणजे व्यवसाय सुरू करत असताना कल्पना कशी आली की बाबा आपण हा व्यवसाय चालू करावा?
ते आमच्या मामाकडे होते ना पहिले गायांचा व्यवसाय, त्यांनी मला घातलं डोक्यात की ही कर आता, बस कर कामाला याला जायचं, मी एक कालवड देतो, कर तयार.
बर. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. मग सध्याला आपल्या म्हणजे एका कालवडीपासून सुरुवात केलेली ते मामापासून घेतलेली.
हो.
आपल्या गोट्यावरती सध्याला किती गाय आहेत सध्याला?
आता सव्वाशे गाय आहेत आणि सत्तर पंच्याहत्तर कालवडीत.
बर. हा हा हा
म्हणजे काय हळूहळू हळूहळू टप्प्या टप्प्याने टप्प्या टप्प्याने वाढवत गेलो.
हा हा हम्म, हम्म, हम्म.
घरच्या कालवडी काय काय विकत घेतल्या काय.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे व्यवसाय क- कसा आहे? म्हणजे आता सध्याला दुधाचे भाव वगैरे घसरले तर ते त्याबद्दल काय सांगाल?
आता शासनाने अनुदान दिलंय ना, आता एक झालं दोन तीन महिने गेलं हलाखाचे दिवस. आता शासनाने पाच रुपये अनुदान दिलंय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आमची संघवाले काय वाढवणार आहे ती, असं चौतीस पस्तीस रुपयापर्यंत दर बसल आता.
बर. हा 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 मग आता एखादा तरुण व्यवसाय आता सध्याला कसं झालंय, बेरोजगारीमुळे सध्याला अं, तरुणाचा जी कल आहे सध्याला म्हणजे व्यवसाय आपण अं, प- काही ना काही व्यव- स्वतःचा व्यवसाय करावा, नोकरी तर काय भे- भेटणं मुश्किल झालं सध्याला.
नोकरीचा विषयच राहिलेला आहे साहेब आता.
हम्म, हम्म, हम्म. हा.
आता प्रत्येक मुलाने ह्या व्यवसायात उतारलं पाहिजे आणि आपलं घर कुटुंब कसं व्यवस्थित चालेल ते बघितलं पाहिजे आणि चालतं, चांगल्या पद्धतीने चालतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. म्हणजे व्यवसाय त्या त्या तरुणांनी व्यवसाय सुरुवात म्हणजे आता भांडवल कशा पद्धतीनं जमा करावं, क- कमी भांडवलामध्ये कशा व्यवसाय सुरू करता येईल त्याबद्दल काय?
आता काय झालं ऐका की जर तुमच्याकडे दोन गायाचं भांडवल असेल तर डेअरीवाला तुम्हाला दोन गायाचं भांडवल देतो.
हम्म. बर. बरोबर.
सुरुवातीला चार गाया होत आहेत तुमच्या, मग ही वर्ष दीड वर्षात ते पैसे फिटलं की पुन्हा डेअरीवाला आणखी दोन गायाला पैसे देतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे
म्हणजे एकंदरीत गरीबाला धंदा करायला चांगला आहे,
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे व्य- व्यवसाय क- तरुणांनी करणं महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
आता सध्याला नोकरीच तर काय विषयच नाही सध्याला, म्हणजे नोकरी आणि अं, बेरोजगारी एवढे भयानक प्रमाणात वाढलेले आहे सध्याला.
काय राहिलंय, काय राहिलेलं आहे अजिबात.
हम्म, हम्म, हम्म.
माझी मुलं तिन्ही शिकलेले आहेत, म्हणजे भावाचा बी शिकलेला आहे, माझे दोन्ही शिकलेले आहेत.
बर.
मी त्यांना सांगितलं सर्व्हिसला जायचं नाही, आपला आपण धंदा वाढवू.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
शेती झाली आता तुम्हाला पंचवीस एकर, तुम्ही आता हाही धंदा आपला व्यवस्थित करा, तुम्हाला ह्यातनं बेनिफिट चांगला मिळेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. आ, सुरुवातीला म्हणजे किती शेती होती तुम्हाला?
दोन एकर
आ, दोन एकर पासून आता सध्याला पंचवीस एकर, म्हणजे गाईवर कमवले का
गायवर, गायवरच.
साईड बिझनेस कुठलाच नाही?
साईड बिझनेस काय नाही, डेअरीचा व्यवसाय आणि गाय.
हा हा हा. मग डेअरीचा बिझनेस गाय पालनाच्या अगोदर केला की नंतर केलेला आहे?
नाही, गाय पालन अगोदर केली.
हा हा हा. मग डेअरी डेअरी पालना म्हणजे डेअरीचा व्यवसाय आपण अं, गाय पालनाबरोबर करावा असं काय वाटलं तुम्हाला?
नाही, आता कच झालं पुन्हा ज्याला मग गाया घरच्या झाल्या, दूध इथं मित्रांचं जास्त झालं, निर्वांगीला नेऊन घालायचो आम्ही.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
मग ते परत मला कल्पना आणली सगळ्या मित्रांनी की बाबा काय नाही
बर.
आपण डेअरी काढू. मग डेअरी काढली, स्वतःचा व्यवसाय चालू केला परत.
हम्म, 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 हम्म. हम्म. आ, सध्याला म्हणजे अं, एवढ्या गायवांचं स- सकाळी उठल्यापासून म्हणजे किती वाज- वाजता कामाला चालू होते? दिवसभरात शेड्यूल म्हणजे कामकाज कसं कशा पद्धतीने चालतं?
काय दिवसभर काय करायचं नाही अजिबात. सकाळी पहाटे चारला सोडायची,
बर.
सातला दारा होते त्या, सातला दारा झाला की आत सोडून द्यायची, पाणी मोकळं प्यायला.
हम्म, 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 हम्म,
आणि संध्याकाळी तीन वाजता खायला टाकतो गडी.
हम्म, हम्म,
एकच कुटुंब एवढं काय हँडल करतो, म्हणजे साधारण चाळीस जनावराला एक कुटुंब, नवरा बायको.
हम्म, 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 हम्म. बर.
संध्याकाळी ती तीन वाजता चालू केलं की साडेपाच सहाला गाया पुन्हा मोकळा सुटते त्या.
हम्म, हम्म. बर. म्हणजे या ब-
दारा काढून खोराक खाऊन मुरघास असतो आमच्याकडं.
हम्म, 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 हम्म. हा हा. म्हणजे या गोट्यावरती सध्याला म्हणजे किती लोक काम करतात सध्याला?
आता आमच्याकडे तीन कुटुंब आहेत, तीन कुटुंब जेवढं सगळं हँडल करतात.
बर. सगळं म्हणजे बाहेरचं कोणीच नाही?
नाही बाहेरचं कोण.
म्हणजे सगळं आपल्या घरच्या कुटुंबावरच एवढा गोठा चालतो सगळं.
हो, मग बाहेरची तीन कुटुंब आहेत कामाला, आणि आमची घरची काय बघू लागतात.
बर. हा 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 हा. म्हणजे ती अं, तुमचे जे अं, तुमचा मुलगा असेल, तुमच्या भावाचा मुलं वगैरे असतील, या तिघांना पण हाच व्यवसाय जोडून दिला?
हो, तिघाला बी हाच व्यवसाय.
हा हा. म्हणजे काय त्या नोकरी वगैरे का त्यांचा विषय नाही का?
नाही नाही नाही
म्हणजे न- त्यांनी शाळा शिक्षण वगैरे शिकले, त्यांना पण अं, नोकरी वगैरे पाहायचं असं.
नाही, जायचंच नाही नोकरीला. मी सांगितलं आपला हाच व्यवसाय करायचा.
हम्म, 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 हम्म. म्हणजे जे काय असं ज्या ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली होती, आता व्यवसाय म्हटल्याच्या नंतर बऱ्याचशा अडचणी येतात, अशी का तुम्हाला अडचण वगैरे आली होती का?
लय वेळा अडचणी आल्या.
असं थोडक्यात म्हणजे ते- जे जास्त अडचण आली होती किंवा ती अं, स- जास्त आपल्याला त्याच्यातून रिकवर होत नव्हतं लवकर, अशी कुठली अडचण आहे?
आज काय भांडवलाची अडचण यायची.
बर.
दुसरे डेअरीवाले माझ्यापेक्षा जास्त पैसेवाले होती.
बर.
एक एक काळ वाटायचं बंद करावं, पण मी त्याच्यावर मात करत करत सावरत सावरत आलो जाग्याला.
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म.
आज सध्याला तर अं, तुम्ही ज्यावेळेस अं, व्यवसायाच्या सुरुवात केली होती तेव्हापासून आणि आतापासून म्हणजे सध्याला काय फरक पडतो तुम्हाला?
आता लय मोठा बदल झाला.
हम्म, हम्म, हम्म. बदल
आता काय सगळं भांडवल वगैरे सगळं घरचं झालं, शेती झाली, विहिरी, पाईपलाईनी, बंगला, गाड्या आहेत दोन, पिकाबाई चार.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म. बर. म्हणजे दुसरा साईड बिझनेस वगैरे काहीच नाही?
हा, नाही नाही ट्रॅक्टर इथं तीन.
बर. आता म्हणजे एवढ्या गायांसाठी आपलं चारा नियोजन अं, किती एकर मध्ये लावून केलेलं आहे?
साधारण बघा एक टायमाला आम्ही वीस एकराचा वीस बावीस एकराचा मुरघास करतो.
बर. म्हणजे
आता दीपावलीत एकदा केला की नंतर मग पाडव्याला एकदा करायचा.
बर. हम्म, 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 हम्म. म्हणजे का
पन्नास एकर मका आणि दहा एकर ऊस लागतो एवढा जनावराला सगळ्या संपूर्ण.
विकत किती चारा, आपला घरचा किती आहे चारा?
विकतचा असतं एक साधारण बारा तेरा बारा तेरा एकर विकत घ्यावा लागतो प्रत्येक सीजनला.
बर. हा हा. मग विकतचा चारा घेऊन हा व्यवसाय परवडतो का?
हो, परवडतं की.
हा, म्हणजे क- एखादा लॉट जर घ्यायचा असेल तर किती खर्च येतो त्या- त्यासाठी?
साधारण बघा की आता पन्नास हजारापर्यंत एकर बसतो मकाचा.
बर. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे बारा एकर मका घेतली सहा लाख रुपये आणि त्याला मोर
पन्नास हजार मध्ये त्याची हार्वेस्टिंग वगैरे करून मुरघास तयार करून पन्नास हजार रुपये.
नाही, जास्त लागतात तसं.
बर. किती येते खर्च तरी?
साठ साठ हजारापर्यंत जातो एकर एक.
हम्म, हम्म. एका एकरचा बर.
मशीन आहे आपली घरची कुट्टी करणारी, फक्त गाड्याला तेवढा खर्च होतो.
हम्म, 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 हम्म. बर. म्हणजे एका एकरचं जे मुरघास आपण तयार केलेला आहे, एवढ्या गायांसाठी किती दिवसासाठी म्हणजे किती दिवस अं, घेतलेली गाय?
बघ की आता तुम्हाला सांगतो, पंचवीस एकराचा मुरघास केला ना तर साधारण सहा महिने जातो आम्हाला.
हम्म. सहा महिने.
हो.
पंचवीस एकरचा सहा महिने जातो. तर चारा नियोजन मध्ये सध्याला म्हणजे काय काय देता तुम्ही?
काय उसन फक्त हीच मुरघासच.
हम्म, हम्म. दूध वाढीसाठी म्हणजे अं, गायची कशा पद्धतीने काळजी घेतली म्हणजे पा- पाहिजे?
खुराक व्यवस्थित द्यायचं टायमिंगला सगळं, चारा टायमिंग, खुराक टायमिंग, चारा टायमिंग आणि पाणी दावायचं नाही.
हम्म. बर. खुराक मग हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
पाणी त्यांना जशी ताण लागेल तसं पाणी त्यांनी प्यायचं.
हम्म. म्हणजे ते तेव्हा शक्य आहे जेव्हा आपण मुक्त वगैरे गोठा करतो. ज्यावेळेस आपण बंदिस्त वगैरे गोट्यामध्ये शक्य नाही त्यांना- हा ते अं, कधी ताण लागले त्यांना ते आपल्याला माहित पण पडणार नाही.
शक्य नाही. हा, मग आपण काय करतो, आपल्याला ज्यावेळेस ताण लागेल त्यावेळेस आपण पाणी पितो.
हम्म. मुक्त गोटा म्हणजे अं, क- ज्यावेळेस तुम्ही व्यवसाय चालू केले, चालू केल्याच्या नंतर अं, मुक्त गोटाच केला होता की त्याच्या अं, नंतर केला होता?
नाही, नंतर केला, पाच वर्षानंतर मुक्त गोठा केला.
हा हा हा. म्हणजे काय रिझल्ट आहे मुक्त गोट्याचं, केलं पाहिजे का?
मुक्त गोट्यात आणि बांधून गाईत कमीत कमी दोन लिटरचा एक गायला फरक पडतो दुधासाठी.
बर. दुधावर दुधावर पण फरक पडतो.
हो,
अजून दुसरं काय फायदा आहे?
गाय व्यालेली माहित होत नाही आम्हाला, मनाने गाय व्याणार, कारण सारखं रनिंग चालू असतं गायचं, इकडून तिकडे तिकडून इकडे.
हम्म, हम्म, हम्म. हा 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 हा.
आणि आमच्या मुलांनी अमेरिकेहून ते हे आणले सिमेंट,
हा हा हा.
पंजाबवरून.
बर.
आणि त्याच्या आता आता नवीन कालवडी सगळ्या त्या ब्रेडच्या तयार होणार आहेत.
हम्म. दीडशे म्हणजे क- काय एमरी वगैरे भरलेलं आहे का? काय ब- सिमेंटच भरलेलं आहे?
सिमेंटच भरलेलं आहे.
अच्छा. अं, सध्याला आता अं, ह्या गो- गोट्यामध्ये आता तुमचा तुमचा हे मुक्त गोटा आहे, किती एरिया साधारण?
अं, हे सव्वा दोन अडीच एकर आहे की जमीन सगळी पडली, सगळं संपूर्ण.
अडीच एकर मध्ये सगळं संपूर्ण मुक्त गोटा.
म्हणजे वल्हार जी जमीन होती ना ती सगळी गोट्यालाच पडली आता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. सव्वाशे म- गाई आणि पंच्याहत्तर कालवडी आपल्या गोट्यावरती.
हो.
साधारण म्हणजे किती गाई दुधा- दुधावरच्या सध्याला त्याच्यामध्ये?
सध्या साधारण एवढ्या सव्वाशे मध्ये एक पंचवीस गाय सारख्या आटलेल्या राहतील.
अं, म्हणजे शंभर रेग्युलर आहे.
श- शंभर गाय सारखी चालू असते दुधाची.
कलेक्शन जर विचार करायला गेलं तर कलेक्शन किती आहे सध्याला
कलेक्शन एवढ्या गायांचं राहतं की पंधराशे सोळाशे चौदाशे Daily daily.
डेलीचं? मग आता त्या अ, हे अ, तुम्ही डेलीलाच घालता की स्वतःच्या?
स्वतःच स्वतः डेली.
काय रेट पडतो तुम्हाला तीन पाच आठ पाचला?
तीन पाच अठ्ठावीसला आता काय सत्तावीस रुपये पडतो या.
बर. सत्तावीस रुपयानं व्यवसाय परवडत नाही अशा बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणजे सध्याला वातावरण अ, एवढं द- दूषित झालेलं, सत्तावीस रुपयानं दूध दूध व्यवसाय परवडत नाही, याबद्दल काय सांगाल?
नाही ना परवडत.
हम्म.
सत्तावीस रुपयांनी दूध व्यवसाय परवडत नाही.
हा हा.
म्हणजे आता शासनाने ते लक्षात आल्यानंतरच पुन्हा त्याला मग अनुदान टाकलं ना पाच रुपये.
हम्म, हम्म, हम्म. बरं, मला सांगा तसं स- सगळ्यात महत्वाचं अं, खुराकामध्ये काय काय देता तुम्ही गायांना?
भुसा आणि गोळी पेंड.
गोळी पेंड कुठल्या कंपनीची?
आपले सोनाची.
सोनायची.
हा.
किती प्रमाणामध्ये देता गायला?
साधारण एक गाईला पाच किलो पेंड आणि दोन किलो भुसा.
हम्म, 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 हम्म. म्हणजे अं, दहा लिटर एक गाय जर दहा लिटर दूध देणार असेल तर तिला किती अं, किती प्रमाणामध्ये असं?
ते काय सकाळ दहा संध्याकाळ दहा देणाऱ्या गायला साधारण पाच किलो पेंड आणि दोन किलो भुसा.
हा हा. बर. तर अतिशय शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न तुम्हाला विचारतोय, एखादा तरुण जर हा व्यवसाय करू इच्छिणार असेल तर त्या, त्या तरुणासाठी काय संदेश द्याल की बाबा महत्वाचा?
काय नाही, त्यांनी व्यवस्थित करावं धंदा, फक्त कष्ट घेण्याची त्या पात्रता पाहिजे बघा.
हम्म, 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 हम्म. म्हणजे अं, जे की पु- पुण्यासारख्या ठिकाणी आपल्या तरुण जातात सध्या कामाला, ते कामाला जाण्यानं तिकडे जाऊन नोकरी करणं आणि व्यवसाय.
अं, त्यांनी दहा गाया सांभाळ्या, त्या ना बस दहा गाया जर सांभाळल्या ना तर तो पन्नास हजाराचा कामगार झाला बघा महिन्याला.
हा हा. हा हा हा. बर. आपल्या गोट्यावरती सगळ्यात हायेस्ट देणारी गा गाय किती लिटर दे- दे- देते एक एक?
पस्तीस लिटर दूध देणारी गाय आहे माझ्याकडे.
हा हा. किती गाय आहेत अशा?
अशा जवळजवळ आठ नऊ गाय आहेत.
हम्म, हम्म. मग अशा गायी तयार करण्यासाठी म्हणजे कशा पद्धतीने विशेष काळजी घेतली पाहिजे?
ते काय ते आता ब्रँड ह्याचं ब्रँड आणलंय ना मुलांनी पंजाबचं,
पंजाबचं कुठल्या अं, कुठलं सिमेन आहे ते? एबीएस.
A base.
बर. तर काका धन्यवाद, अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती दिल्याबद्दल अं, धन्यवाद.